आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
मागील काही महिन्यांपूर्वी ताराबाद शेजारील मोसम नदीवरील पुलाचे काम सुरू असल्यामुळे नाशिक नंदुरबार बस नामपूर मार्गे वळवण्यात आल्या होत्या. यामुळे सर्व दळणवळण नामपूर शहरातून होत होती. यामुळे नामपूरच्या सर्वांगीण विकासाला गती मिळाली असून या मार्गाने प्रवास करणाऱ्या नागरिकांची संख्या देखील मोठ्या प्रमाणात वाढली होती. तसेच ST महामंडळाच्या आर्थिक उत्पन्नात अधिक भर पडल्याचे दिसून आले होते. परंतु काही दिवसांपूर्वी ताराबाद येथील पूल पूर्ववत सुरू झाल्याने नामपूर मार्गे नंदुरबार जाणाऱ्या बसेस सर्व बंद झालेल्या आहेत. नामपूर शहर हे तालुक्यातील 2 नंबरचे मोठे शहर म्हणून ओळखले जाते. नामपुरात सर्व शैक्षणिक, आरोग्य व दळणवळण, कृषी उत्पन्न बाजार समिती मोठी बाजारपेठ असल्याने नामपूरमध्ये वर्दळ बघायला मिळत असते. परंतु नंदुरबार व नाशिक जाण्यासाठी वेळोवेळी बसेस उपलब्ध नसल्याने तेथील नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत असतात. त्यामुळे मागील महिन्यात नामपूर मार्गे वळवण्यात आलेल्या बसेस काही प्रमाणात नामपूर मार्गे वळवण्यात यावी अशी मागणी नंदुरबारचे खासदार गोवाल पाडवी यांनी लेखी निवेदन मोसम पत्रकार संघाकडून देण्यात आले. निवेदनावरती वामन शिंदे, शरद नेरकर, विनोद पाटील, भूषण काकडे, प्रशांत बैरागी, सतीश कापडणीस, चेतन दाणी, आकाश साळुंखे आदींच्या सह्या आहेत. बागलाण वृत्तांतसाठी गणेश खरोटे.